नमस्कार, आजची रेसिपी आहे आलूचे पापड. आलूचे पापड बनवण्याकरिता आलू उकडून घेतलेले आहेत. उकडलेल्या आलूचा छिलका काढून घ्यायचा आहे. तर इथे सर्व आलू छिलून झालेले आहेत. आता आपल्याला हे उकडलेले आलू एका किसणीने किसून घ्यायचे आहेत आणि आलू किसते वेळेस कुठेही गाठी राहायला नकोत, चांगल्या प्रकारे आलू किसून घ्यायचे आहेत. तर इथे सर्व आलू किसून झालेले आहेत. आता आपल्याला या आलूच्या किसमध्ये अर्धा चम्मच जिरे घालायचे आहेत, अर्धा चम्मचपेक्षाही कमी मीठ घालायचं आहे, त्याचबरोबर 1 चम्मच चिली फ्लेक्स घालायचा आहे. सर्व जिन्नस आलूच्या किसमध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आहे आणि 5 ते 6 मिनिटे मळून घ्यायचं आहे. आलूचा किस चांगल्या प्रकारे मळून झालेला आहे. हात पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि दोन्ही हाताला तेल लावायचं आहे. छोटे छोटे गोळे तयार करायचे आहेत. प्लास्टिकवरती ठेवायचं आहे आणि वरूनसुद्धा एक प्लास्टिक ठेवून कोरपाटाने पापड तयार करायचे आहेत. पापडला छान असा गोल आकार देण्यासाठी हाताने प्रेस करत गोल आकाराचा पापड तयार करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान असा आलूचा पापड तयार झालेला आहे. कोरपाटाने किंवा एखाद्या प्लेटने प्रेस करत आलूचे पापड तयार करायचे आहेत. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता किती छान असे दोन्ही पापड तयार झालेले आहेत. याच पद्धतीने सर्व पापड तयार करून घेत आहे. तर इथे सर्व पापड तयार झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता किती छान असे एकसारखे आलूचे पापड तयार झालेले आहेत. आता आपल्याला हे पापड उन्हामध्ये छान वाळवून घ्यायचे आहेत. उन्हामध्ये पापड छान वाळलेले आहेत. आता आपण तळून बघूयात. गॅसवरती तेल चांगलं गरम झालेलं आहे. तेलामध्ये पापड घातला की चम्मचने प्रेस करत पापड तळून घ्यायचे आहेत.
तर किती छान असे आलूचे पापड तयार झालेले आहेत. तर तुम्हीसुद्धा ही आलूच्या पापडची रेसिपी नक्की ट्राय करा. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.